प्रकरण माझ्या लिहिले बजरंग सोरेनवर नंतर संशय व्यक्त तुला आला तुझ्या बायकोला आला तुझ्या पोराला आला का कुणाला का संशय व्यक्त का तर बजरंग सोरेने केस मध्ये फॉर्म भराय दिसले नाही माझा स्वतःचा मुलगा आहे माझा आहे तिथं उभा होता ना तू बोलत येतो पण म्हणजे ही रॅलीला नाही ह्याला संशय आला माझं जर तस मग सगळ्यात जिथं जिथं फक्त परळी मतदारशेप बाकी चौकड उभे केले नाही पण लोकांनी मी बरोबर निवडून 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 आता आमचा ते दोन ठिकाणचा विजय झालाच असता पण जरा झाला झाला त्याला काय झाला या सुनावणी आम्ही वाहून गेलो, गेलो आम्ही मान्य करतो जे आले त्यांचं अभिनंदन कौतुक करतो पण या सर्व गोष्टी करता जरा तुमच्या नेतेमध्ये फोटो सगळ्या किल्ल्याला का आणि आज कुणीतरी कुठंतरी काय काय बॅनर लावतील काय काय पोस्टर लावतील काय काय सोशल मीडियाला टाकतील कुठंतरी काहीतरी लिहता लिहिते आता मला एक मीडियाच्या माध्यमातून मा आज सर्व जिल्ह्याला सांगायचं कारण जिल्ह्यात नेतृत्व करत असताना मी एक ठिकाणी कुठे हजर राहील एका पत्रकार मित्राने माझ्या लिहिले बजरंग चोरणावर निकालानंतर संशय व्यक्त तुला आला तुझ्या बायकोला आला तुझ्या पोराला आला का कुणाला का संशय व्यक्त का तर बजरंग चोरणे केस मध्ये फॉर्म भराय दिसले नाही माझा स्वतःचा मुलगा आहे माझाच आहे तिथं उभा होता ना म्हणजे ही रॅलीला नाही ह्याला संशय आला पत्रकाराला आता ह्याला संशय आलेला कसा आला माझ्या मतदारसंघावर करतो त्या मतदारसंघातल्या माझ्या जनतेला पाचपट विधानसभेला झटतो मला होतो म्हणजे मलाही चढवत होतो मी आणि पवार साहेबांवर निष्ठा घेऊन काम करणारा कार्यकर्ता म्हणल्यानंतर त्याच्यामुळे पत्रकार जरा एखाद्याचा बरोबर होईल असं काही करू नका जरा टिकायच मी असतात सत्यच्या बाजूचे मान्य मला आज बेथळ काय सगळं काय अर्थ नाही पण सगळं सत्य लिहा आता लोकसभेचं खरं लिहा आणि खरं असताना बिंदास्त समाज दाखल करायला काय काय करीत होते तीच पद्धत मला सर्वांना एक सांगायचंय की तुम्ही सर्वदा तातील आमच्या सोबत जोपर्यंत आहे तोपर्यंत आमचा पवार साहेबांचा पक्ष पवार साहेब आदरणीय भैया आम्ही आम्हाला होऊ शकत नाही तुमची गरज आहे तुम्ही सोबत आहे त्याच्यामुळे निवडणूक तर आम्ही जिंकलोच इतकी फिरती पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आपल्याला जिंकायच्या आणि स्थानिक स्वराज्यसाठी तुम्ही सज्ज राहा आम्ही तुमच्या बरोबर भैया तर तुमच्या बरोबर आहेच आहे पण बजरंग कौमे खासदार म्हणून तुमच्या बरोबर सगळ्या ताकतील तुमच्या बरोबर तरी जर कमी अधिक झाली असं ताक तुमच्या बरोबर सगळ्या ताकतील काय काळजी करणारकर्त्याबरोबर कार्यकर्त्याच्या निवडणुकीला पूर्ण ताकदीन सोबत राहणार असा सर्वांना शब्द आजच्या सगळे देतो आणि कार्यकर्त्याच्या निवडणुकीसाठी आम्ही बोलून जाणार नाही ग्रामपंचायत जिल्हा परिषद पंचायत समिती नाही नगरपंचायत नाही कार्यकर्ता हीच आमची खरी ताकद आहे पुढच्या निवडणुका त्याच्यामुळे पुढच्या लोकसभेत जायचे आणखी त्याच्यामुळे काळजी करायची गरज नाही तुमच्या सर्वांची ताकद आहे पुन्हा एकदा जास्त बोलणार नाही मी एकच सांगणार आहे भैया बीडचा गड तुम्ही जिंकून राष्ट्रवादीची ताकद मुंबईमध्ये तुमच्या या सर्वांच्या आशीर्वादावर भैयाने दाखवली त्याच्यामुळे भैया तुम्हाला एवढ्या खूप खूप शुभेच्छा देतो काय कोण झाली मला माहित नाही किती दिवस चिखल माहित नाही पण पुढचा येणारा वेळ आपलाच असणार असा शब्द तुम्हाला देतो जिम्मेदारीने बोलतो पुढची येणारी वेळ आमचीच असणार